श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही जर एक स्वामी सेवेकरी असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण पाहणार आहोत की यंदाची मकर संक्रांत कशावर आरूढ आहे, देवीने कोणत्या रंगाची साडी परिधान केली आहे व कोणता गजरा डोक्यात माळायचा नाही व कोणते फूल माळावे, कोणती साडी घालावी व कोणत्या बांगड्या आपण घालाव्यात व घालू नये, कोणत्या नियम पाळावेत, हळद व सोने वापरावे की नाही.
व कोणता
तर यंदाची संक्रांत कशावर आरूढ आहे? तर आपल्या मकर संक्रांत हा सण वर्षातील पहिला सण मानला जातो. हा सणाला खूप महत्त्व दिलं जातं. सूर्य हा एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करण्याच्या प्रक्रियेला मकर संक्रांत असे म्हणतात. पण सूर्य जेव्हा धनुराश सोडून मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्याला मकर संक्रांत आपण मकर संक्रांतीला साजरा करतो. मराठी महिन्यामध्ये मकर संक्रांती हा पौष महिन्यात येतो. तर मंगळवार चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला मकर संक्रांत आहे. संक्रमण काळ सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिट ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत राहणार आहे. सूर्याचं मकर संक्रांत ही विशेष करणवर होत असल्याने वाहन वाघ व उपवाहन घोडा आहे. वस्त्र हे पिवळे परिधान केली आहे. शस्त्र हा गदा आहे. नक्षत्र नाव हा महोदरी आहे. वासाकरिता जाईचे फूल आहे. जाती हा सर्पजात आहे. माथ्यावर केसर टिळक लावली आहे. वयाने कुमारी आहे. भूषणार्थ मोती धारण केली आहे. सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहे.
ती
ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेत पाहत आहे. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांत जेथून आलेली आहे त्या जनतेला सुख प्राप्त होईल. पूर्वकालमध्ये काय काय दान करावे व नवे भांडे, गाईला घास, तीळ, गूळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा याचे दान करायचे आहे. तुम्हाला काही कामे वर्ज्य करायचे आहेत, ते कोणते तर दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष तोडणे, गवत कापणे, गाई म्हशीची धार काढणे व आपल्यापेक्षा वयाने मोठ्या व्यक्तींना उलट बोलणे ही कामे करू नये. तर यंदा संक्रांती ही पिवळ्या रंगावर आली आहे. त्यामुळे देवीने पिवळ्या आणि केशरी रंगाची छटा असलेली वस्त्र परिधान केली आहे. त्यामुळे पिवळ्या रंगाची साडी व वस्त्र परिधान करू नये. बाकी तुम्ही लाल, हिरवा, गुलाबी, केशरी, पोपटी, जांभळी, काळे अशा प्रकारचे तुम्ही कोणतीही रंगाची साडी घालू शकता. काळा रंग हा संक्रांतीमध्ये शुभ मानला जातो, कारण सूर्य हा मकर राशीतून प्रवेश करतो. कारण हा दिवस दिवसात थंडी वाढलेली असते आणि काळे वस्त्र हे उष्णता शोषून घेतो, त्यामुळे काळे वस्त्र हे परिधान केले जाते. व बांगड्या तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या ते पण काचेच्या घालाव्यात, शुभ मानले जाते.
व लालही
घालू शकता आणि पिवळ्या बांगड्या चुकूनही घालू नका. तुम्हाला मेटेल, प्लास्टिक व बाकी कोणत्याही पिचक्या बांगड्या घालू नका.
कारण दरिद्र येण्याचे लक्षण असतात. एका हातात एक बांगडी अधिक घालावी आणि संक्रांतीमध्ये सुवासीन महिलांना हातात एक का होईना बांगडी असावी. गजरा हा पिवळ्या रंगाचा घालू नये व जाईचे फूल घालू नये, कारण देवीने ते फूल परिधान केले आहे. बाकी कोणत्याही रंगाची म्हणजे कोणताही फूल घालू शकता, फक्त पिवळ्या रंगाचे घालू नये. जाईचे फूल घालू नये, कारण देवीने ते फूल परिधान केलेले आहे. बाकी कोणताही घालू शकता, फक्त पिवळ्या रंगाचे कोणतेही फूल घालू नका. हळद ही वापरली तर चालेल का? तर हळद ही खूप महत्त्वाची आहे, कारण सुवासिनींना हळदी कुंकू लावतो, कारण हळदी कुंकूचा कार्यक्रम असतो. ही इथे फक्त वस्त्राबद्दल आणि फुलाबद्दल पिवळा रंग हा वर्ज्य आहे, त्यामुळे हळद तुम्ही वापरू शकता आणि सोन्याचे दागिनेही वापरू शकता, कारण देवीने दागिने जे परिधान केले आहे तो मोतीचे दागिने परिधान केले आहे, त्यामुळे मोत्याचे दागिने घालायचे नाहीत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर तुम्हाला माहितीही आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.